मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर ती अपडेट मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो बघा, पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी पाहू शकतात की पन्नास हजार उमेदवार पोलीस भरतीपासून वंचित राहणार. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आता पोलीस भरती संदर्भात याचिकासुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आता भरतीला मित्रांनो स्थगिती मिळेल का किंवा भरतीची जी काही फॉर्म भरायला सुरुवात आहे त्या बाबतीत अपडेट काय मित्रांनो, भरतीला स्थगिती मिळेल किंवा समोरच्या अपडेट काय आणि कोणती विद्यार्थी वंचित आहे काय आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आणि तुम्ही किती फॉर्म भरू शकतात, काय भरू शकतात हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो पोलीस भरतीचा फॉर्म भरायचा विचार केलेला आहे असं सर्व विद्यार्थ्यांसाठी, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या नवीन सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, हा एक धक्कादायक प्रकार सुद्धा आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता मित्रांनो पन्नास हजार उमेदवार पोलीस भरतीपासून वंचित. आता महत्त्वाची जी काही माहिती याच्यामध्ये काय आहे की विद्यार्थ्यांची मागणी की वय वाढ झाली पाहिजेत मित्रांनो, वय वाढ झाली पाहिजेत. आणि याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की वय वाढ होईलच, कारण मित्रांनो बघा लक्षात घ्या. आता मित्रांनो मागच्या भरतीमध्ये दोन वर्ष विद्यार्थ्यांना वयोमर्यादा वाढवून देण्यात आलेली होती. जर का एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आज जाहिरात आली असती तर तुम्हाला मित्रांनो फॉर्म भरता आला असता, परंतु दोन हजार चोवीस झालं आणि मित्रांनो हा मार्च महिना आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मित्रांनो फॉर्म भरण्यासाठी संधी नाही आहे, कारण जो मित्रांनो जी आर लागू करण्यात आलेला होता मित्रांनो मागच्या वेळेस, तर लक्षात घ्या तो जी आर कसा होता मित्रांनो, तो जी आरमध्ये मित्रांनो फक्त मित्रांनो एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत जर पदे भरली मित्रांनो तर विद्यार्थ्यांची ज्यांची वयोमर्यादा संपली त्यांना संधी भेटत होती, परंतु ती तारीख बी चालली गेली आता आणि तो जी आरची पण मुदत संपली. त्याच्यामुळे जे विद्यार्थी ज्यांची वयोमर्यादा संपलेली मित्रांनो तर त्यांचीच मागणी आहे की एकतीस डिसेंबरपर्यंत या ठिकाणी वयोवाढीची जी काही मित्रांनो मागणी आहे तर ती पूर्णपणे करण्यात आली पाहिजेत मित्रांनो. विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की जेणेकरून जी पोलीस भरतीला आता अर्ज भरायला सुरुवात झालेली की त्यांना संधी भेटेल मित्रांनो, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची ही मागणी आहे मित्रांनो. पाहू शकतात की पाच वर्षापासून इथं सुद्धा बघा, पाच वर्षापासून अहोरात्र तयारी आधी कोरोना आता शासनाचे दुर्लक्ष. पाच वर्षापासून मित्रांनो कोरोनाचं जे काही मित्रांनो महामारीचा प्रकार आहे तो समोर आला होता, त्याच्यानंतर आता शासनाचं या गोष्टीवरती दुर्लक्ष आहे अशी सुद्धा विद्यार्थ्यांची मागणी. आता नेमकी मागणी काय आहे ते मी तुम्हाला सांगतो की तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी सामान्य प्रशासन विभागातर्फे दोन वर्ष कमाल वयोमर्यादा. आता हे मी तुम्हाला बोललेलो आहे मित्रांनो, हे मित्रांनो मी तुम्हाला डायरेक्टली शॉर्टकट बोललो की एक डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत जर जाहिरात आली असती तर त्या विद्यार्थ्यांना अर्ज भरता आला असता, परंतु एकतीस डिसेंबर चालला गेला, त्याच्यानंतर जाहिरात आली म्हणजे मित्रांनो इथं त्या विद्यार्थ्यांचा जो वयवाढीचा जी आर होता त्याचा विषय संपून जातो. परंतु विद्यार्थ्यांनी नवीन मागणी केलेली की आम्हाला आत्ता वयोमर्यादा वाढून पाहिजेत.
तर मित्रांनो पाहू शकतात की या बाबतीत मित्रांनो गृहमंत्री साहेब काय म्हणाले की डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आधी जाहिरात निघाल्यास कोरोनामुळे संधी गेलेल्या उमेदवार देखील वयोमर्यादाच्या अटीत बसून भरतीसाठी पात्र ठरले. मित्रांनो पात्र ठरले असते, मुलांची मागणी रास्त वाढले, त्यांचा फायदा होत असेल तर आढावा घेऊन बदल केला जाईल असे आश्वासन मित्रांनो गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहे. जर मित्रांनो विद्यार्थ्यांचा फायदा होत असेल आणि विद्यार्थ्यांना जर संधी भेटत असेल तर आपण त्याच्यामध्ये तरतूद करून त्यांना संधी देऊ असं साहेबांनी सांगितलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि काही विद्यार्थ्यांनी तर याचिकासुद्धा दाखल केलेली होती मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो याचिका दाखल करत या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न असा होता की बघा विद्यार्थ्यांनी याचिकासुद्धा दाखल केली होती की भरतीला स्थगिती द्या हे मित्रांनो, म्हणजे मित्रांनो त्यांनी याचिका दाखल केली होती, परंतु काल रोजी त्याबाबत निर्णय झाला आणि ती याचिका फेटाळली मित्रांनो. त्याच्यामुळे भरतीला स्थगिती काही भेटू शकत नाही आहे मित्रांनो, कारण एवढ्या दिवसानंतर भरती निघाली आणि त्याच्यावरती मेन फोकस म्हणजे गृहमंत्री साहेबांचा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो भरती ही स्थगिती होऊ शकत नाही आहे, ती डायरेक्ट चालणार आहे मित्रांनो सलग, त्याच्यामुळे लक्षात घ्या. आणि मित्रांनो फॉर्म भरण्याबाबत मित्रांनो पाहू शकतात की व्यवस्थित तुम्हाला घटक निवडायचा आहे, फॉर्म किती भरू शकतात, तर उमेदवारांनी काळजीपूर्वक घटक निवडावा. Police bharti कोणत्याही एका जागेसाठी करता येणार अर्ज, तर हे लक्षात घ्या, एकाच जागेसाठी तुम्ही अर्ज करू शकतात. तर मित्रांनो आता फॉर्म भरायची वेळ आहे, योग्य पद्धतीने योग्य जिल्हा निवडा, योग्य तयारी करा, योग्य मार्गदर्शनाखाली मित्रांनो भरतीचा पेपर द्या, ग्राउंड द्या आणि मित्रांनो चांगल्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो तयारी करायची, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, लवकरात लवकर फॉर्म भरून टाका आणि समोरच्या अपडेट पोलीस भरती संदर्भात सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.